भाऊसोन जय खानदेश. आज ना व्हिडिओ दादा खास करी कापूस लागवड करणारा शेतकरीसाठी दादा. का का ते सध्या आपल्या कापूस लागवडनी लगभग चालू व्हायला दादा सगळ्या शेतकरीसनी. तेच ना सारा एक सांगणं आहे की आपल्याकडे जो कापूस लागवडणी आहे पद्धत आहे, हा एकदम अं, मागलं तीन चार पाच वर्षापासून एकदम अं, चुकीनी पद्धत आहे दादा. कारण आपल्याकडे चार बाय सव्वा या पद्धत मग आपल्याकडे कापूसनी लागवड होई राणी आणि लागवड करेल नंतर हा जो मागला पाणी पडा ना त्यांना मग सगळ्यात जास्त जर सड व्हायला होई कापूसनी तर चार बाय सव्वा या पद्धत मग ज्या शेतकरी बी लागवड करेले तेचनी जास्त स सड व्हायले. त्यांना एक असं देखा माहिले दादा, जो आपलं चार बाय सव्वावर ज्या शेतकरीसनी भाऊसनी बी कापूस लागवड करेले येले आपला भाषामध्ये अशी वडांग म्हणतस, त्या पद्धत मग वडांगना मग एक वाढी जास त्यांना नंतर डोकाना पार जाई राहणार आणि कैऱ्यासनं एकदम अं, बोटावर बन इतकं सतक्या कैऱ्या ही राहणार दादा. आणि कैऱ्यासनं जे प्रमाणे ज्या साईडले तुम्हाला आपलं ऊन लाग ऊन वारा लागी राहणार त्याच साईडले कैऱ्या लागती जातात. तर ज्या शेतकरी भाऊसनी बी अशी पद्धत जर लागवड करत अशात त्यातले सांगणे की आपला वारमा जर या वर्षाला कापूस लावणार असेल तर चार बाय दोन आणि चार बाय अडीच या प्रमाण आपला वारमा कापूस लावा दादा. कारण येन मग आपला पहिला मेन मुद्दा जो आहे आपले की एकदम अं, बियाणांनी बी बचत होणार आहे बियाणं आणि जे आपण पावडर मटेरियल देणार आहे झाडले त्यांनासुद्धा आपले एकदम अं, बचत होत दादा. त्यांना नंतर झाडले चार बाय दोन आणि अडीच या पद्धत जर लागवड करी आपला झाडले हे चारी कोपरासकडून ऊन वारा हा चांगला प्रमा समप्रमाणमा भेटणार असल्यामुळे झाड बी टा चांगलं डेव्हलप होस आणि जी कैऱ्या आहेत ही साईज बी चांगली होत दादा. त्यानंतर झाड जे आहे आपण डेव्हलप चांगलं व्हायला असल्यामुळे उत्पन्न बी आणि सडणं प्रमाण आहे सगळ्यात कमी चार बाय दोन आणि अडीच या पद्धतमा कमी दादा सडणं प्रमाण. तर त्यामुळे ज्या शेतकरी भाऊ बी आपला कापूस लाव लागवडणं विचार करणं होतीन त्यातले एक सांगणे की आपला वारमा जर कापूस लावणं असेल तर चार बाय दोन आणि चार बाय अडीच या प्रमाणात आपला वारमा कापूस लावा, जेणेकरून आपला फायदा होणार आहे आणि जे सडणं प्रमाण आहे एकदम आपला हातमा राहणार आहे. तर असंच नवनवीन व्हिडिओ देखासाठी दादा आपला पेज लवकर फॉलो करला, कारण आपल्याकडे आता एक कामना व्हिडिओ आहे पुरा कापूस पीकवर दादा. जय खानदेश.